भारत माता की. काय झालं बुलढाण्याला आज? विजयराजे शिंदेचा एवढा आवाज आहे तर जनतेचा किती पाहिजे? त्याला जोरात विजयरावला ऊर्जा द्यायची आहे, अर्पिताताईला ऊर्जा द्यायची आहे. भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम, हर हर. या सभेला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे कामगार मंत्री माननीय आकाशभाऊ फुंडकरजी, चैनुभाऊ संचेती संचेतीजी, आमदार श्वेताताई महल्लेजी, माननीय विजयराव शिंदेजी, अर्पिताताई शिंदेजी, टी डी आंबोरेजी, दिलीपभाई खरातजी, सविताताई पाटीलजी, संगीताताई शिंदेजी, बाबासाहेब जाधव, वैजयंतीताई कस्तुरे, संतोषजी काळे, भैयासाहेब पाटील, गणेशजी मांटे, व्यासपीठावर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. समोरही अनेक मान्यवर बसलेले आहेत. या ठिकाणी उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनी, पत्रकार बंधू पत्रकार बंधू भगिनींनो, खरं तर दोन तारखेची निवडणूक ही अर्पिताताई शिंदेच्या नशिबाची नाही आहे. दोन तारखेची निवडणूक ही विजयराजे शिंदेच्याही नशिबाची नाही आहे. ही निवडणूक आपले मंत्री या ठिकाणी आकाशभाऊ फुंडकर आणि आमदार श्वेताताई महल्लेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक चंद्रशेखर बावनकुळे किंवा देवेंद्र फडणवीसच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, केंद्र सरकारने बुलढाणा करता ज्या पंचावन्न योजना बुलढाण्याच्या जनतेकरता दिल्या आहे, या योजना अर्पिताताई शिंदेच्या माध्यमातून बुलढाणा शहराच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याकरता दोन तारखेची निवडणूक आहे. दोन तारखेची निवडणूक हे माननीय देवेंद्र फडणवीसचं सरकार, आपलं सरकार, या सरकारने बुलढाणा शहराच्या जनतेकरता अठरा पगड जाती, बारा बारा गुत्तेदार, ओबीसी समाज, तीनशे बत्तीस जातीचा ओबीसी समाज, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, मागासवर्गीय समाज, आदिवासी समाज, गरीब कल्याणाकरता माननीय मोदी माननीय देवेंद्रजींनी अठ्ठेचाळीस योजना या Maharashtra त दिल्या आहे. या सर्व योजना अर्पिताताई शिंदेंना पुढचे पाच वर्ष बुलढाण्यामध्ये आणण्याकरता दोन तारखेची निवडणूक आहे. दोन तारखेची निवडणूक ही माननीय आकाश फुंडकरजी, चंद्रशेखर बावनकुळे आणि जिल्हास्तरीय योजनेच्या माध्यमातून बावीस योजना ज्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या आहे त्या योजना बुलढाण्याच्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याकरता अर्पिताताईची निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, अर्पिताताईचं कमळ चिन्ह एकशे चोवीस योजना घेऊन आपल्या बुलढाणाकरता काम करणार आहे, आपल्या बुलढाणाकरता काम करणार आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विकसित Maharashtra चा संकल्प केला. माननीय अर्पिताताई, आपण निवडून आल्यावर माननीय देवेंद्रजींनी सूचना दिली आहे, माननीय आकाश फुंडकर मला जबाबदारी दिली आहे, श्वेताताई महल्लेला जबाबदारी दिली आहे. निवडून आल्याबरोबर दोन हजार एकोणतीसचं बुलढाणा, दोन हजार पस्तीसचं बुलढाणा, दोन हजार सत्तेचाळीसचा बुलढाणा, दोन हजार सत्तेचाळीसला बुलढाण्यामध्ये असलेली जनसंख्या, जन्म घेतलेलं बाळ, जन्म होणारं बाळ, या लोकांना रस्ता, वीज, पाणी, गटर लाईन साऱ्या योजना करता एक बुलढाणाचा विकास आराखडा तयार करायचा आहे. आणि हा विकास आराखडा या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंजूर करणार आहे. विकसित बुलढाण्याचा विकास आराखडा माननीय देवेंद्र फडणवीस मंजूर करणार आहे. बंधू भगिनींनो, विकसित बुलढाणा करण्याकरता अर्पिताताईचं मत महत्वाचं आहे. आणि म्हणून आता देवेंद्र फडणवीसजींनी आपल्याला संबोधित केलं की निवडणूक कशा करता आहे, निवडणूक ही बुलढाण्याच्या विकासाच्या योजनेकरता आहे. बंधू भगिनींनो, आपण आपण या ठिकाणी जनतेला वचन दिलं होतं, जर आपलं सरकार आलं तर या Maharashtra मध्ये ज्या पद्धतीने मध्य प्रदेशमध्ये वीस वर्षापासून लाडकी बहीण योजना चालू आहे, छत्तीसगडमध्ये पंधरा वर्षापासून लाडकी बहीण योजना चालू आहे, कारण मध्य प्रदेश छत्तीसगडमध्ये भाजपाचं सरकार आहे. त्याचप्रमाणे Maharashtra च्या सरकारने, देवेंद्र फडणवीस सरकारने हा निर्णय घेतला की जोपर्यंत Maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तोपर्यंत आमच्या लाडक्या बहिणीची योजना ही सुरू राहणार आहे. आणि एवढंच नाही, या लाडक्या बहिणीच्या योजनेला बहिणींनो आम्ही त्या ठिकाणी मजबूत करणार आहे. या योजनेला वाढ देण्याचं काम आपलं सरकार करणार आहे, देवेंद्र फडणवीस सरकार करणार आहे. अर्पिताताई निवडून आल्यावर आकाश भाऊ, आम्ही नागपूरमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की नागपूरच्या अडीच हजार महिला बचत गटांना आम्ही एक लाख रुपये अनुदान देतो आहे. आमच्या खनिकर्म महामंडळाकडनं दहा महिलांच्या लाडक्या बहिणीचा बचत गट आणि एक लाख रुपये अनुदान. मी तुम्हाला विनंती करतो अर्पिताताई, निवडून आल्याबरोबर या बुलढाण्याचे दोनशे महिला बचत गट तयार करा. त्या दहा महिलांच्या बचत गटाला एक गटाला एक लाख रुपयाचे अनुदान कर्ज नाहीये, एक लाख रुपयाचे अनुदान देण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. दोनशे महिला बचत गटांना एक लाख रुपयाचा अनुदानाचा चेक आम्ही देणार आहे, जेणेकरून आमच्या लाडक्या बहिणींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्याचं काम आम्ही करणार आहे. लाडक्या बहिणीच्या योजनेसोबतच या महिलांना बहिणींना रोजगार निर्मिती करता प्रचंड मजबूतीने या ठिकाणी काम करणार आहोत. बंधू भगिनींनो, आम्ही वचन दिलं होतं, जर Maharashtra त देवेंद्र फडणवीस सरकार आलं तर या राज्यातल्या बुलढाण्याच्या, मलकापूरच्या, चिखलीच्या, अकोल्याच्या जनतेचं शेतकऱ्याच्या विजेचं बिल माफ करू. बंधू भगिनींनो, काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्यावर सत्तावीस हजार कोटी रुपये थकीत होते. तुम्ही कमळाची बटन दाबले, श्वेताताई महल्ले, आकाश फुंडकर निवडून आले आणि बघा या कमळाच्या बटनने कमाल केले. शेतकऱ्याच्या शेताच्या पंपाचे सत्तावीस हजार कोटी रुपये देवेंद्र फडणवीस सरकारने माफ केले, सत्तावीस हजार कोटी रुपये माफ केले. आणि एवढंच नाही तर आपल्या सरकारने वचन दिलं आहे, जोपर्यंत आपलं सरकार Maharashtra त राहणार आहे तोपर्यंत शेतकऱ्याच्या पंपाचं विजेचं बिल आम्ही घेणार नाही. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. बंधू भगिनींनो, माननीय देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय केला की जे बुलढाण्याचं घरगुती विजेचं बिल आहे विजयराज, हे आठ रुपये युनिट आहे. कोराडीवरनं माझ्या गावांना जे वीज येतं, कोराडीवरनं चंद्रपूरवरनं बुलढाण्याला जे वीज येतं ते आठ रुपये दहा पैसे रेट आहे. हे दोन हजार एकोणतीस मध्ये पाच वर्षांनी ऐंशी पैसे प्रतिवर्ष वाढणार आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये विजेचा रेट ऐंशी पैसे ऐंशी पैसे ऐंशी पैसे प्रत्येक वर्षी वाढला तर बारा रुपये होणार आहे. बुलढाण्याच्या जनतेला बारा रुपये विजेचं बिल परवडणार नाही, गरीब माणूस विजेचं बिल भरू शकणार नाही. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांनी राज्यामध्ये मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना आणली. आणि आता विजयराजे दोन हजार एकोणतीस पर्यंत या राज्यामध्ये आपण उन्हेवर तयार होणारे वीज, उन्हेवर तयार होणारे वीज, सूर्यावर तयार होणारे वीज आपण तयार करणार आहोत. ही वीज दोन रुपये ऐंशी पैशात पडणार आहे आणि दोन रुपये ऐंशी पैशाची ही वीज आपण या बुलढाण्यामध्ये जे ट्रान्समिशन करणे घरापर्यंत पोहोचवण्याकरता जो खर्च लागेल, पण आता बारा रुपयाची वीज बुलढाण्याला नाही तर दोन हजार एकोणतीस मध्ये सहा रुपयामध्ये बुलढाण्याला वीज देण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारने केला, आपल्या सरकारने केला आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी विजयराजे शिंदेजी, अर्पिताताई निवडून आल्यावर प्रत्येक वार्डाच्या नगरसेवकाला माझी विनंती आहे. मला देवेंद्रजींनी सांगितलंय की या प्रत्येक वार्डात जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी बसल्या आहेत, लाडके भाऊ बसले आहेत, जो शंभर युनिट वीज वापरणारा व्यक्ती आहे, मध्यमवर्गीय गरीब व्यक्ती आहे, त्यांच्या घरावर अर्पिताताई आपल्याला सूर्यघर लावायचं आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या राज्याला सूर्यघर योजना दिली आहे. या सूर्यघराच्या योजनेमध्ये किमान यावर्षी विजयराज पाचशे कुटुंबांना तुम्हाला सूर्यघर लावायचं आहे. एका सूर्यघराची किंमत तीस हजार रुपये आहे. मी तुम्हाला वचन देतो, तुम्ही यादी बनवा, अर्पिताताईची नगराध्यक्ष म्हणून सही घ्या, आकाश फुंडकरजी, श्वेताताई आणि विजयराजे, माझं पहिला मंत्रालयाच्या पहिल्या मजल्यावर कार्यालय आहे, मी तुमच्यासोबत येईल आणि माननीय देवेंद्र फडणवीसजीकडनं बुलढाण्याकरता या ठिकाणी पाच हजार सूर्यघर मंजूर करून देईल, जेणेकरून या गरीब माणसाला सूर्यघर लावल्यानंतर पंधरा वर्ष विजेचं बिल येणार नाही, पंधरा वर्ष विजेचं बिल येणार नाही. असं सूर्यघर बुलढाण्यामध्ये प्रत्येक घरावर लावण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे, आपलं सरकार करणार आहे. बंधू भगिनींनो, आपण वचन दिलं होतं, श्वेताताई तुम्ही कमळाचं मत कमळाला मत घेताना जे वचन आम्ही दिलं होतं चॅनल की आपण गाडी, घोडा, बंगला, मर्सडीज कार आहे, फार्म हाऊस आहे, मोठे मोठे घर आहे, त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार नाही. पण जो गरीब माणूस बुलढाण्याचा चाळीस चाळीस वर्ष शेतामध्ये राबतोय, चाळीस चाळीस वर्ष शेतामध्ये राबून एक कपडाचा दुसरा कपडा घेत नाही, अत्यंत शेतकऱ्याची परिस्थिती वाईट आहे, व्याज चक्रवाढ व्याज चालत वाढत चालला आहे, व्याज चक्रवाढ व्याज वाढत चालला आहे, गरीब माणूस आत्महत्येकडे चालला आहे. बंधू भगिनींनो, माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने निर्णय घेतला, येणाऱ्या तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत या Maharashtra तल्या गरीब शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे, देवेंद्र फडणवीस सरकार करणार आहे. बंधू भगिनींनो, तुम्ही श्वेताताईला निवडून दिलं, आकाशला निवडून दिलं, चैनूला निवडून आले. या Maharashtra मध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस आमदाराचं या Maharashtra च्या इतिहासातलं सर्वात मजबूत सरकार देवेंद्र फडणवीस सरकार निवडून आलं. बंधूंनो, तुमचं मत किती महत्वाचं होतं बघा. मला राज्याचा महसूल मंत्री म्हणून जबाबदारी आहे. महसूल मंत्री म्हणजे मालमत्तेचा मंत्री.
मालमत्ता सुरक्षित ठेवणे, जनतेची मालमत्ता सुरक्षित ठेवणे, शेतकऱ्याचे शेत सुरक्षित राहिले पाहिजे, शेतकऱ्याचे रस्ते त्या ठिकाणी चांगले राहिले पाहिजे आणि बुलढाण्याच्या सरकारी जमिनीवर कोणी अतिक्रमण करू नये याकरता सरकारने मला जबाबदारी दिली आहे. पण विजयराजे, आपल्या सरकारने निर्णय घेतला आहे. चार तारखेला तुमचा बुलढाण्याच्या नगरपालिका ऑफिसमध्ये पोहोचला आहे. या बुलढाण्याच्या इतिहासामध्ये कधी कुठल्याही सरकारने असा निर्णय घेतला नाही. देवेंद्र फडणवीस सरकारने मला देवेंद्र फडणवीसांनी मला सांगितलं की बुलढाण्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला या निर्णयाचा फायदा व्हायला पाहिजे. आपण या राज्यातला तुकडेबंदी कायदा परत घेतला. बुलढाण्यामध्ये विजयराज जेवढे भूखंड असतील, प्लॉट असतील, गरीब माणसाचे घर असतील, दहा पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या पूर्वी पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या पूर्वी बुलढाणाकरांनो डेट लिहून घ्या. पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या पूर्वी ज्यांनी ज्यांनी जिथं जिथं प्लॉट घेतला असेल, अधिकृत असेल की अनाधिकृत असेल, हे आम्ही बघणार नाही. पण अर्पिताताई, तुम्ही निवडून आल्याबरोबर मला यादी पाठवा. एकही पैसा न घेता सर्व भूखंड, सर्व घरांना प्रॉपर्टी कार्ड देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे, माझी आहे, देवेंद्र फडणवीस सरकारची आहे. या बुलढाण्यातल्या सर्व प्रॉपर्टीला प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. आणि एवढंच नाही विजयराजे, जेवढे सरकारी जागेवर, मजूर जागेवर लोक राहतात, मला यादी द्या. अर्पिताताई, निवडून आल्याबरोबर पहिला ठराव करा. मी तुम्हाला वचन देतो, मी महसूल मंत्री, माझ्या जबाबदारी आहे, पट्टे वाटपाचा मंत्री मी आहे. या बुलढाण्याचे पट्टे वाटपाचा मंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे. विजयराजे, निवडून आल्याबरोबर तीन महिन्याच्या आतमध्ये मी बुलढाण्यामध्ये येतो आणि सर्व घराचे पट्टे वाटप करण्याचा निर्णय, सर्व घरांचे पट्टे वाटप करण्याचा निर्णय करण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे. देवेंद्र फडणवीसांनी मला जबाबदारी दिली आहे. आज कामगार मंत्री आकाश फुंडकर या ठिकाणी आहे. आकाश फुंडकरला जबाबदारी आहे. जेवढे कामगार या ठिकाणी बसले आहेत, या शहरामध्ये आहेत, त्या कामगाराकरता सत्तावीस महत्वाच्या योजना माननीय कामगार मंत्री या ठिकाणी घेऊन येणार आहे. आणि आता तर महसूल खात्यामध्ये एक महत्वाचा निर्णय घेतला विजयराज. बुलढाणा शहराचा इंग्रजांच्या काळानंतर कधीच सीटीएस झाला नाही. या शहराचा भूमी अभिलेख झाला नाही.
ज्यावेळेस पाण्याच्या टाकीचा विषय होईल तेव्हा हे हे आकाश बसलेले ना, त्यांच्यावर फोकस कर जा पाण्याच्या टाकीचा विषय झाल्यावर.
या शहराची सरकारी नोंदणी झाली नाही. आमच्या सरकारने निर्णय घेतला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी नक्षा योजना दिली आहे.
लक्ष पाण्याच्या टाकीचा विषय झाला.
नक्षा योजनेमध्ये विजयराज आपल्या वहिनी निवडून आल्या, अर्पिताताई मला तुम्ही पत्र द्या, बुलढाण्याला नक्षा योजनेत घ्या.
हळवी.
मी नक्षा योजनेत बुलढाण्याला घेतो आणि आमच्या महसूल खात्याचं मोडणीचं विमान मी बुलढाण्याच्या वर फिरवतो. काळजी करू नका.
महसूल खात्याचं एक मीटर बाय एक मीटरचं विमान आहे, ते शहरावर फिरतं. आता हुडकेश्वरला फिरून आलाय, कालच बावीस हजार घराची मोजणी झाली. बुलढाण्याच्या प्रत्येक घराची मोजणी करून, बुलढाण्याच्या प्रत्येक घराची मोजणी करून प्रत्येक घराचं त्या ठिकाणी भूमी अभिलेख लँड रेकॉर्ड करून देण्याची जबाबदारी ही चंद्रशेखर बावनकुळेची आहे. तुमच्या सर्व घरांची सरकारी मोजणी करून द्यायची जबाबदारी मी घेतो आहे. पण विजयराजे, घर मोजायला चार हजार रुपये खर्च येतो. पत्रकार बंधूंनो, एक घर मोजायला चार हजार रुपये खर्च येतो. पण विजयराज एवढे मागे लागले आहे, एवढे मानगुटी बसले आहे, म्हणजे विजयराजचा स्वभावच आहे मानगुटी बसायचा. बघा, ते बुलढाण्याकरता बसलाय मानगुटीवर, ते स्वतःच्या घराकरता नाही बसलाय, त्यांनी स्वतःच्या घर मोजून मागणीच नाही आहे. पण या बुलढाण्याच्या प्रत्येक गरीब माणसाचं घर मोजून दिलं पाहिजे, त्याची सरकारी मोजणी झाली पाहिजे, त्याचं सीटीएस तयार झालं पाहिजे, त्याचा लँड रेकॉर्ड तयार झाला पाहिजे. आणि एकदा लँड रेकॉर्ड तयार झाला की पाचशे हजार वर्ष तुमच्या घराचं खऱ्या अर्थाने मालकीत्व हे सिद्ध राहतं. आणि म्हणून अर्पिताताई निवडून आल्याबरोबर तुम्ही मला पत्र द्या, बुलढाण्याच्या जनतेकडनं एकही रुपया न घेता आम्ही या बुलढाण्याचं सीटीएस करून देऊ, एकही रुपया न घेता सीटीएस करून देऊ. एक कमळाचं मत, एक कमळाचं मत अर्पिताताईच्या माध्यमातून या शहराचं सीटीएस होणार. एक कमळाचं मत या शहराचे प्रॉपर्टी कार्ड देणार. एक कमळाचं मत सरकारी जागेवरच्या लोकांचे पट्टे वाटप करणार. आणि एक कमळाचं मत माननीय पंतप्रधान मोदीजींनी जे तीस लाख घरं, मोदीजींनी तीस लाख घरं जे Maharashtra त दिले आहे, त्यातले दोन हजार घरं आम्ही बुलढाण्याला देणार आहोत. त्यातले दोन हजार घरं बुलढाण्याला देण्याचा निर्णय आम्ही करतो आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने अर्पिताताईचं कमळ हे विकासाचं कमळ आहे आणि काँग्रेसचं पंजा हा भकासाचा पंजा आहे. काँग्रेसची हालत फार खराब आहे विजयराज. मी गेलो होतो वडेट्टीवारच्या गावात परवा ब्रह्मपुरीमध्ये, पाच हजार कार्यकर्त्यांनी काँग्रेस सोडली. मी सावलीमध्ये गेलो, तिकडे राहुल बोंबाराव आणि तीन हजार काँग्रेस सोडली, तीन हजार कार्यकर्त्यांनी काँग्रेस सोडली. मी गडचिरोलीमध्ये गेलो, आदिवासी लोकांनी, आदिवासी परिवारांनी काँग्रेस सोडली. पुसदमध्ये, दिग्रसमध्ये, दारव्यामध्ये, यवतमाळमध्ये, परवा तर नागपूरमध्ये काँग्रेसचे वीस वर्ष अध्यक्ष असलेले बाबूराव झाडे यांच्या मुलांनी काँग्रेस सोडली. चाळीस वर्ष विलासराव देशमुखासोबत राहणारे चाळीस वर्ष विलासराव देशमुखासोबत राहणारे बाबूराव तिडके यांच्या मुलांनी काँग्रेस सोडली. मी त्यांना विचारलं, तुम्ही काँग्रेस का सोडताय? ते म्हणले, काँग्रेसमध्ये काही राम नाही राहिला. काँग्रेस पार्टी किंचित किंचित होत चालली आहे. काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते सोडत चालले आहेत. काँग्रेसमध्ये विसंवाद आहे, काँग्रेसमध्ये संवाद नाही आहे. आज परिस्थिती अशी आहे, नाना पटोले वडेट्टीवारचं तोंड पाहत नाही, वडेट्टीवार नाना पटोलेचं तोंड पाहत नाही, दोघे म्हणून हर्षवर्धन सपकाळला कोणी विचारत नाही आणि तिघे म्हणून राहुल गांधीला कोणी विचारत नाही. काँग्रेसची हालत खराब आहे. काँग्रेस पार्टी डुबतं जहाज आहे. डुबत्या जहाजावर बुलढाणाकडे बसू नका. काँग्रेस पार्टीच्या मागे कोणी नाही आहे. विजयराजे शिंदेच्या मागे Chandrashekhar Bawankule, आकाश फुंडकर, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदीजी आहेत, तिकडे कोणी नाही आहे. आणि त्यामुळे डुबता जहाजात बसू नका. विकासाची गाडी चार चाकाची आहे. विकासाची गाडी चार चाकाची आहे. बुलढाण्याच्या विकासाची गाडी नगरपालिकेसमोर उभी आहे. चार चाकाची विकासाची गाडी आहे. एक चाक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंचावन्न योजनाचा, दुसरं चाक माननीय देवेंद्र फडणवीसच्या अठ्ठेचाळीस योजनाचा आहे, तिसरं चाक बुलढाणा शहराची विकास योजना, रस्ते विकास योजना करण्याचं तिसरं चाक माननीय नितीन गडकरी साहेबांचं आहे. आणि याला चौथं चाक आता बुलढाण्याच्या दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये लावायचं आहे. चौथं चाक चौथं चाक आमच्या अर्पिताताई शिंदेचं असणार आहे, अर्पिताताई शिंदेचं असणार आहे. बंधू भगिनींनो, विकासाची गाडी चार चाकाची आहे. मोदीजीचे मोदीजीच्या योजनाचं एक चाक, एक चाक, माननीय त्या ठिकाणी नितीन गडकरी साहेबांच्या योजनाचे एक चाक आणि माननीय अर्पिताताई योजनाचे एक चाक. चार चाकाची गाडी जर असेल तर बुलढाण्यावर निघेल, आकाश फुंडकरकडे जाईल, सही घेईल. आमच्या अर्पिताताई निवडून आल्यावर आमच्या बुलढाण्याला जातील, माझ्याकडे येतील, देवेंद्रजीकडे जाईल, नितीन गडकरीकडे जाईल, गडकरीजीकडे जातील, आमच्या श्वेताताई अर्पिताताईला मदत करतील आणि बुलढाण्याकरता जेवढा पैसा लागेल मला माननीय देवेंद्रजींनी पाठवलाय आणि सांगितलंय, बुलढाण्याला वचन द्या, जेवढा पैसा बुलढाण्याच्या विकासाकरता लागेल तेवढा पैसा आणून द्यायची जबाबदारी आकाश फुंडकर आणि Chandrashekhar Bawankule आहे. जेवढा नागपूरला मदत करतो आम्ही तेवढे बुलढाणा करण्याकरता देवेंद्रजींनी मला सांगितलं आहे. बंधू भगिनींनो, आता माननीय विजयराव तुम्ही सांगत होते या शहरातली बदमाशी, या शहराचा भ्रष्टाचार, तुम्ही काळजी करू नका. जनतेने ठरवलं आहे आता या ठिकाणी भ्रष्टाचार, अनाचार, दुराचाराच्या विरुद्ध मतदान करायचं आणि या ठिकाणी अर्पिता ताईला निवडून आणायचं. आता जनता ज्या गोष्टीचा निर्णय करणार आहे, आपल्याला फार बोलायची गरज राहिली नाही. जनता त्या गोष्टीचा निर्णय करणार आहे. करणार का निर्णय तुम्ही करणार का निर्णय? दोन्ही हात वरतून सांगा. आमच्या लाडक्या बहिणी मागे, हो लाडके भाऊ मागे उभे आहेत, त्यांनी सांगा. लाडके भाऊ मागचे आवाज येतो का नाही तुमच्याकडे? दोन्ही हात वर करून सांगा, निर्णय करणार आहे ना? बघा, दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजन केलं की नाही केलं? दीपावलीचं लक्ष्मीपूजन केलं का नाही? अरे हो की नाही, जोरात सांगा ना. दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजन केलं का? मग दीपावली दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजन करताना तुम्ही पूजा केली तेव्हा बघितलं असाल महालक्ष्मीची कशा होती, महालक्ष्मीची कशा होती, महालक्ष्मीची कशा होती. मी तुम्हाला सांगतो, दीपावलीला दीपावलीला महालक्ष्मीची कमलावर होती, तर बुलढाण्याच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा अर्पिताताईच्या कमलावर येणार आहे, अर्पिताताईच्या कमलावर येणार आहे. मी तुम्हाला विनंती करतो, आपण सर्वांनी माननीय विजयराजे शिंदेच्या नेतृत्वामध्ये अर्पिताताई या ठिकाणी सर्व नगरसेवक, भाजप आणि राष्ट्रवादीचे नगरसेवक सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करा. काम कराल का? मी एवढा दूर नागपूरवरून आलो, सकाळी नऊ वाजता निघालो. देवेंद्रजीने मला पाठवलं, नितीन गडकरीजींनी मला पाठवलं. आमचं एक काम ऐकाल का? दोन्ही हात ऐकायचं जरा, बुलढाणावाले आहेत जरा. सकाळी लवकर नऊ वाजता आले वाटतं चहा पिऊन तुम्ही. दोन्ही हात वरतून बघा, ऐकाल का? तर तुम्ही एक काम ऐका, दोन तारखेला सकाळी उठा, आपल्या आजूबाजूचे दहा घरं सोबत घ्या आणि इतक्या जोराने कमळाचे बटन दाबा, फक्त बटन तोडू नका, नाही तर आमच्या अर्पिताचं नुकसान होईल. एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ आणा, एवढे कमळाच्या बटना दाबा, आपल्या जनतेला समजवा. दहा दहा घरी जा, दहा दहा घरी जाऊन एक तर कोणी त्या ठिकाणी आजपासून तुमची आम्हाला गरज आहे, आजपासून बुलढाण्याच्या जनतेची मताचं कर्जासाठी आम्ही आलो आहे. आमच्या अर्पिताताई मताचं दान घेऊन पडून जाणारा नाही आहे. आमच्या अर्पिताताई मताचं कर्ज मागतात आहे. तुम्ही अर्पिताताईच्या कमलावर मताचं कर्ज द्या. पाच वर्ष अर्पिताताई तुम्हाला इमानदारीने तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी दोन तारखेला प्रचंड बहुमताने अशा मान्य अर्पिताताईला निवडून द्या.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.